Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोऑपरेटिव्ह बँकेत भरती निघालेली आहे. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्र राज्य असणार आहे. आवेदन का तरीका म्हणजे ऑनलाईन तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे आणि अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख जी आहे ती 1 जुलै 2025 आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै 2025 असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. The bank is having business mix of around 3 crore 300, sorry, 3300 crore and branches in Maharashtra, Madhya Pradesh. Applications are invited for following post from deserving candidate. DY म्हणजे Deputy Chief Executive Officer, Head Recovery DGM GM, Banking and Administration DGM किंवा GM, Treasury Dealer CM AGM DGM, Chief Financial Officer AGM DGM, Board Secretary, Chief Compliance Officer AGM GM, Chief Risk Officer DGM GM, Head HR CM AGM DGM, IT Developers, location Jalgaon, Mumbai, Data Analyst, Risk Management Officer, Bank Branch Banking Officers, Law Officers, Internal Auditors, Marketing Officers, Self Help Group Coordinators, Graphic Designer and DTP Operator. For details please visit our website. व आली आहे ही द जळगाव पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड इथनं बँक वेकन्सी आलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली, ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवर जाऊन तिकडे रिक्रुटमेंटच्या खाली क्लिक हिअरवर क्लिक करायचं. तिथे त्याच्यानंतर तुम्हाला ह्या प्रत्येक पोस्टची तिथे वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता सगळं दिलेलं आहे, ते वाचायचं आहे. ठीक आहे. तुम्हाला मग तिथे ऑनलाईन अप्लाय करायसाठी एक टॅब दिलं असेल, त्याच्यावर ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. 15 जुलै ही शेवटची तारीख अप्लाय करण्यासाठी असणार आहे. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.